परळी शहरातील दलितांच्या स्मशानभूमीमध्ये लाईट व पाण्याची सोय करण्यात यावी या मागणीसाठी एक नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी आमरण उपोषण करण्याचा प्रेम जगतकर यांचा इशारा. नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी शहरातील दलितांच्या स्मशानभूमीमध्ये लाईट व पाण्याची सोय करण्यात यावी यासाठी एक नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी वंचित बहुजन युवा आघाडी परळी शहराच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येणार असल्याची माहिती वंचित बहुजन युवा आघाडीचे परळी शहराध्यक्ष प्रेम जगतकर यांनी दिली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की परळी शहरातील दलितांसाठी एकच स्मशानभूमी असून या स्मशानभूमीत सन दोन हजार वीसमध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे दलित वस्ती सुधार योजनेतून पन्नास लाख ते एक कोटीपर्यंत खर्च करण्यात आला आहे. परंतु या स्मशानभूमीचे अर्धवटच कामं राहिली आहेत, ज्यामध्ये लाईट व्यवस्था करणे, रंगरंगोटी करणे ही कामे अपुरी राहिली असून येथील बोर व सर्व पाईपलाईन बंद पडले असून या स्मशानभूमीमध्ये एखाद्याचा शव घेऊन जातेवेळी रस्त्याच्या आजूबाजूला दोन्ही कडेला बाबळीची काटेरी झाडे व इतर झाडे झुडपे खूप झाल्यामुळे शव नेण्यास अडथळा निर्माण होत आहे. तसेच संध्याकाळी एखाद्याचा अंत्यविधी करायचा असेल तर येथे लाईटची व्यवस्था नाही व पाण्याची व्यवस्था नाही. त्यासाठी या स्मशानभूमीतील वाढलेले काटेरी झाडे झुडपे तोडून तसेच विद्युत पुरवठा घेऊन लाईटची व्यवस्था करणे, पाण्याची व्यवस्था करणे तसेच सदरील बांधकामाला रंगरंगोटी करण्यात यावी अशा प्रकारे सदरील स्मशानभूमीतील सर्व कामे एकतीस ऑक्टोबरपर्यंत करण्यात यावेत, अन्यथा एक नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी परळी नगरपालिकेच्या समोर वंचित बहुजन युवा आघाडी परळी शहराच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येईल असे लेखी निवेदन परळी नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना देण्यात आले असून अद्याप कुठलीच प्रकारची कारवाई न झाल्यामुळे एक नोव्हेंबर दोन हजार बावीस मंगळवार रोजी वंचित बहुजन युवा आघाडीच्या वतीने आमरण उपोषण करण्यात येणार असल्याची माहिती परळी शहराध्यक्ष प्रेम जगतकर यांनी दिली आहे. तसेच वंचित बहुजन आघाडीचे बीड जिल्हा प्रसिद्धी प्रमुख बाळासाहेब जगतकर यांनीही सदर स्मशानभूमीतील लाईव्ह परिस्थिती जनतेसमोर मांडून तात्काळ कार्यवाही करण्याची मागणी त्यांनी केली आहे. पाहूया.
दलितांसाठी असलेली एकमेव स्मशानभूमी, या स्मशानभूमीचं अण्णाभाऊ साठे दलित वस्ती सुधार योजनेतून जवळपास एक कोटी रुपये खर्च दाखवण्यात आलेला असून यामध्ये लाईटची व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था नाही, झाडे झुडपे तसेच आहेत, अर्धवट कामं राहिलेली आहेत. यासाठी सर्व दलित समाज बांधवांनी आवाज उठवावा व या स्मशानभूमीसाठी राहिलेले अर्धवट कामे पूर्ण करण्यास नगरपालिका प्रशासनास भाग पाडावे. असे सांगण्यात येत आहे की गेल्या दहा दिवसा अगोदर जी मेन भिंत होती, प्रमुख भिंत होती, तीही पडलेली आहे, तीही बांधून देण्यात यावी अशीही मी माझ्या वतीने सांगतो.
R H T C news network, Parli.